कथेचं नाव श्रावणातलं आभाळ. लेखिका स्मिता कुलकर्णी. तिसऱ्या वर्षाला अभ्यास जरा जास्त आहे असं ऐकलं होतं आणि ते जाणवायला लागलंच. त्यातून कॉलेज सुरू झाल्या झाल्या कळलं की पूर्वा मॅडम आता नसणार शिकवायला. तशी कुणकुण लागली होती त्यांचं लग्न ठरलं तेव्हापासूनच. मे मध्ये लग्न झालं तेव्हा कॉलेजची सुट्टी होती. आता कॉलेज परत सुरू झालं पण मॅडम मात्र आल्या नाहीत. खरं तर त्यांनी नको होतं सोडायला. काही दुसऱ्या शहरात गेल्या नव्हत्या त्या. मॅनेजमेंटनी त्यांना आग्रहही केला होता परत जॉईन करा म्हणून, पण त्यांनी काही ऐकलं नाही. पूर्वा मॅम सगळ्याच मुलांच्या लाडक्या होत्या. काहीही झालं की पूर्वा मॅम. अगदी सगळ्यांच्या वाढदिवसाचा केक सुद्धा राखून ठेवलेला असायचा मॅमसाठी. आणि त्या शुभेच्छा पण छान द्यायच्या. मला म्हणाल्या होत्या, May you treat your patients with Meraki. Meraki हा शब्द मी तेव्हा प्रथमच ऐकला. अभ्यासाच्या बाबतीत तर अगदी त्या जो विषय शिकवत नव्हत्या त्याबद्दलही अडचण असली तरी आम्ही सगळे त्यांनाच विचारायचो. माझ्यासाठी तर त्या खूपच खास होत्या. माझ्यासाठी आणि आदिशसाठी. मी दोघांच्याही प्रेमात एकदमच पडले ना, म्हणून. पहिल्या वर्षाला असताना त्या आम्हाला अष्टांग हृदय आणि पदार्थ विज्ञान शिकवायच्या. अष्टांग हृदय म्हणजे सगळे नुसते श्लोकच श्लोक, पण ते त्यांच्याकडून ऐकायला इतके छान वाटायचे. खरं तर आमचे सगळे शिक्षक म्हणजे नावाजलेले वैद्य. त्यांनी पुस्तकं वगैरे लिहिलेली, कोणाच्या रसशाळा, कोणाचे यूट्यूब चॅनेल्स. वरवर पाहता कोणालाही हेवा वाटेल असे शिक्षक आम्हाला लाभले. पण त्या सगळ्यांच्यापासून एक अंतर जाणवायचं आम्हाला, एक जनरेशन गॅप जाणवायची. यूट्यूबपेक्षा फेसबुक इन्स्टावाल्या पूर्वा मॅम आम्हाला जास्त जास्त जवळच्या वाटायच्या. श्लोक म्हणताना अडखळणाऱ्या आम्हाला त्या छानशा ऑक्सफर्ड इंग्लिशमधून रागवायच्या तेव्हा मजाच वाटायची. आणि मग त्यांच्या खणखणीत संस्कृत उच्चारांचं, गोल्ड मेडलचं कौतुक अप्रूप वाटायचं. त्यावर मात्र त्या एकदा सहजतेने म्हणाल्या, Gold medal doesn't necessarily make you a good Vaidya, you should strive to be one. मग त्या आम्हाला जास्तच आवडायला लागल्या. आमचं पहिलं सेमेस्टर नेहमीप्रमाणे खूप उशिरा सुरू झालं होतं. दिवाळीच्या आसपास अभ्यास पराकोटीला पोचलेला. सुट्टी जेमतेम 4 दिवस. बाहेरून आलेल्या बऱ्याच मुलांनी आधी आणि नंतर 2 दिवस कॉलेज बुडवून घरी पळ काढला. ज्यांच्या तत्वात किंवा ज्यांच्या आई वडिलांच्या तत्वात हे बसत नव्हतं ते 4-5 जण हॉस्टेललाच राहिले. त्यांना 4 दिवसात घरी जाऊन येणं शक्य नव्हतं. पूर्वा मॅमना जेव्हा हे कळलं तेव्हा फराळाचा डबा घेऊन त्या स्वतः हॉस्टेलला पोचल्या. तेव्हा नेमका आदिश सारंगच्या बरोबर अभ्यास करायला हॉस्टेललाच होता. त्याचा मला फोन, मग काय, सगळ्यांनाच पूर्वा मॅम बद्दलचं प्रेम उफाळून आलं. मॅम म्हणजे जणू मैत्रीणच वाटायला लागल्या. हॉस्टेलला राहिल्यावर कळतं म्हणे की प्रेम व्यक्त करायचा एकमेव मार्ग खाऊ घालणं हा असतो. तुटूनच पडले सगळे त्या फराळाच्या डब्यावर. हा किस्सा कळल्यावर मलाही एकदम प्रेमाचं भरतं आलं. मग खीर केली पातेलं भर आणि आदिशला म्हटलं, जा डबा घेऊन पोरांसाठी. आईला मजाच वाटली सगळ्या प्रकाराची, मॅमची पण आणि माझी पण. आता पूर्वा मॅमनी कॉलेज सोडलं म्हटल्यावर सगळ्या बिचाऱ्या पोरांना तो फराळ आठवणारच की. <laughs> विनोदाचा भाग सोडा, पण कॉलेजमध्ये आम्हाला करमणार नाही एवढं नक्की. यावर्षी मी विद्यार्थी परिषदेची प्रमुख झाल्यावर सगळ्यात आधी मनात आलं, विद्यार्थ्यांच्या मनात काय आहे ते व्यक्त करणं हेच माझं काम. त्यांचं हित कशात आहे ते जाणून घेणं आणि त्यासाठी पावलं उचलणं. यावर सगळ्यात आधी सुचलं ते मॅमना भेटून परत कॉलेजला आणणं. आदिशला म्हटलं, चल आपण त्यांच्या नव्या घरी जाऊन येऊ. मग मी त्यांना फोन करून पत्ता घेतला, सोयीची वेळ विचारली. बुधवारी सरकारी सुट्टी होती, त्या दिवशी गेलो दुपारी, कारण नंतरच्या रविवारी पुस्तकांच्या प्रदर्शनाला जायचं ठरलं होतं आमचं. फ्रेंडशिप डे होता ना. पूर्वा मॅमनी घर इतकं छान ठेवलंय. दोघंच राहत असावे तिथे, कारण सर मूळचे कोल्हापूरचे आहेत म्हणे. मॅमनी सरांची ओळख करून दिली. छानच आहेत ते, खूप देखणे, म्हणजे एक जोडपं म्हणून छान वाटले दोघं. मला वाटतं मी आणि आदिश असे छान वाटू. मी असल्याच विचारात होते, त्यामुळे आपण त्यांना परत कॉलेज जॉईन करा असा आग्रह करायला आलो आहोत वगैरेचा विसरच पडला. आदिशनीच विषय काढला, पण त्या नाही म्हणाल्या. म्हणाल्या, प्रायोरिटीज do change. नंतर आम्ही बऱ्याच गप्पा केल्या, म्हणजे मी आणि सरांनी जास्त तरतऱ्हेचे पदार्थ खाल्ले आणि परत आलो. एरवी पूर्वा मॅम तशा बडबड्या आहेत, माझ्या इतक्या नसतील, पण बऱ्यापैकी बोलायला आवडतं त्यांना. सर तर खूपच गप्पा मारतात, तर दोघं मिळून किती बडबड करत असतील. आमचं मात्र तसं नसेल. मी बडबड करेन आणि आदिश ऐकत बसेल. अशाच काहीच्या विचारात मी हरवून गेले आणि मला जाणवलं, आपण किती वेळात काही बोललोच नाहीये. आदिश नेहमीप्रमाणेच गप्प होता. तो सुद्धा मॅम आणि सरांमध्ये आम्हा दोघांना पाहत होता का? आदिशचा स्वभाव मुळातच गंभीर आणि माझा अगदी विरुद्ध. सुरुवातीला तर तो कसला लांब चेहरा करून असायचा, आजकाल जरा खुललाय. आमची मैत्री हे सुद्धा एक आश्चर्यच आहे. मला तर तो कॉलेजच्या पहिल्या दिवशीच आवडला.
त्या दिवशी आम्हा सगळ्यांनाच आपलं मनोगत व्यक्त करायचं होतं. BAMSला आल्याबद्दल आपलं मत, भावना, स्वप्न सगळं काही. त्यावेळी तो इतकं भावपूर्ण बोलला तेव्हा वाटलं एक वेगळीच मॅच्युरिटी आहे त्याच्यामध्ये, कुठेतरी माझ्या बाबांसारखी. मुलींना म्हणे आपल्या बाबांसारख्या स्वभावाची मुलं आवडतात. माझ्या बाबांशी कसं, मी किंवा कोणीही, अगदी माझ्या मैत्रिणीसुद्धा आरामात काहीही बोलू शकतात. तसंच या आदिशशी आपण मनातलं सगळं काही बोलू शकू. आणि या मॅच्युरिटीच्या जोडीला चक्क एक भाबडेपण, हे तर अजबच कॉम्बिनेशन आहे, तितकंच दुर्लभ. जग इकडचं तिकडे होऊन गेलं तरी जोपासला गेलेला आपला आदर्शवाद डॉक्टर आमट्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणार की काय हा? मॅच्युरिटीच्या मजबूत पायावर उभा असला तरच हा आदर्शवाद काही निर्मिती करू शकतो. आई म्हणते तसं, नाहीतर तो कोलमडून पडायला वेळ लागत नाही. माझी आणि आदिशची स्वप्न थोड्याफार फरकाने सारखीच होती. त्याला कुठल्याशा खेड्यात काम करायचं होतं, मी झोपडपट्ट्या सांभाळणार होते. लहानपणापासून मी आई बाबांना असं काम करताना पाहिलं होतं. स्वतःचं क्लिनिक सांभाळून प्रत्येक शनिवार रविवार ते कुठल्या तरी खेड्यात, शिबिरात, कॅम्पमध्ये असायचे. बरोबर मी. मला माहीतच नव्हतं रविवारी बागेत नाही तर झूमध्ये जायचं असतं. मोठेपणी आपलंही आयुष्य असंच असणार आहे, असायला हवं, हे मी गृहीतच धरलं होतं. लहानपणी तर सगळ्यांचं आयुष्य असंच असतं असा माझा समज होता. त्यातला वेगळेपणा समजायला बरीच वर्ष गेली. सगळ्याच दृष्टीने आदिश मला माझ्यासारखा वाटला. याच्या उलट आमच्यातली बरीच मुलं अशी आहेत ज्यांना आपल्या व्यवसायाबद्दल तर समज नव्हतीच, पण आपण जे काम करणार आहोत त्याला हवी असणारी वैचारिक बैठकही नव्हती आणि ती निर्माण व्हावी याचा अट्टहास, प्रयत्नही नव्हता. जिथे ॲडमिशन मिळेल तिथे जायचं ही फ्लेक्सिबिलिटी नव्हती, तर समजदारीची उणीव होती. खूप गोष्टींची जाणीवही नव्हती. अगदी मेडिकल क्षेत्रात MBBS आणि BAMS दोन्हीचा पायाच किती वेगळा आहे. म्हणायला गेलं तर दोन्ही डॉक्टर, पण शरीराकडे पाहायचा दृष्टिकोन किती वेगळा. पण याची समज अगदी मोजक्या मुलांनाच होती. आदिश त्यातलाच एक. मी त्याच दिवशी स्वतःहून त्याची ओळख करून घेतली. त्याचे बाबा इंग्लिश लिटरेचरचे प्रोफेसर होते, तरीच त्याच्याकडे सुंदर भाषेची जादू होती. त्याची आई तो लहान असतानाच गेली. खरं तर म्हणूनच त्याला डॉक्टर व्हायचं होतं. मी चिक्कार काय काय विचारत राहिले, तो मोघम उत्तरं देत राहिला. त्यातमधूनच एखादं सुंदरसं वाक्य लपलेलं असायचं.
आम्ही डान्स पार्टनर झालो तर योगायोगाने. फ्रेशर पार्टीला आशिष ऐनवेळी नाही म्हणाला, म्हणून मी आदिशला विचारलं. म्हटलं, आता भाग न घेण्यापेक्षा कोणीतरी असलेला बरा. नंतर कळलं त्याला ब्रेक डान्स येतो, कपल डान्स काही त्याला जमेना. काय मज्जा आली त्याला स्टेप्स शिकवायला. पण त्यानेही मेहनत केली खूप आणि चक्क आम्हाला बक्षीस मिळालं, कपल ऑफ the day. त्या दिवशीपासून सगळ्यांनी आम्हाला कपल म्हणूनच चिडवायला सुरुवात केली आणि मला ते आवडलं. प्रॅक्टिकलला आम्ही एकाच बॅचला होतो. दोघांची नावं ए पासून ना. डिसेक्शन नंतर हा प्राणी जेवायचाच नाही. अर्थात डिसेक्शनची कल्पना मलाही पटण्यासारखी नव्हतीच, पण पर्यायच नव्हता. एकदा असंच झालं, हा जेवेच ना. तेव्हा मी समजवायला लागले, आपल्याला पुढे कुणाला तरी जीवन परत मिळवून द्यायचंय, त्यासाठी हे जे जीवन आपण नष्ट करतोय ही छोटी किंमत आहे. आपल्याला जीवन काय आहे हे समजून घ्यायला हवं ना. नेमकं ते वाक्य पूर्वा मॅमनी ऐकलं. त्यावर त्या म्हणाल्या, you can't understand life by dissecting it. मी पाहतच राहिले. किती खरं होतं ते. कुठल्या क्षणापर्यंत तो जीव होता, कधी नव्हता, कुठे कळलं आम्हाला? कुठल्या क्षणी आणि का जीवन होत्याचं नव्हतं झालं हे डिसेक्शननी कुठे कळलं आम्हाला? मला आठवला आजोबा गेले तो प्रसंग. बाबांनी फोनवर कोणाशी तरी बोलताना बॉडी असा उल्लेख केला. कुठल्या क्षणापर्यंत ते माझे आजोबा होते आणि कुठल्या क्षणी ते केवळ एक बॉडी झाले? माझे विचार नकळत माझ्या डोळ्यात उमटले आणि मॅमनी ते वाचले सुद्धा. म्हणाल्या, जे जे जीवन नष्ट करायला आपण कारणीभूत होत आहोत तेवढीच आपली जबाबदारी वाढतेय ही जाणीव फक्त ठेवा. मी आणि आदिशनी मूकपणे होकार दिला आणि दोघं मिळून मॅमच्या प्रेमातच पडलो जणू. पूर्वा मॅमकडून परत येताना मी आदिशला रविवारच्या पुस्तकांच्या प्रदर्शनाची आणि एकूणच फ्रेंडशिप डेची आठवण दिली होती. हे प्रदर्शन खरं तर गेला आठवडाभर होतं, पण एकामागून एक सगळ्या असाइनमेंट्समुळे आम्हाला जमलंच नव्हतं. शेवटी रविवारची दुपार संध्याकाळ आम्ही प्रदर्शनासाठी ठेवली. तसेही चौघं म्हणजे मी, आदिश, सारंग आणि निकिता भेटणार होतोच. चौघांची आवड एकसारखी. म्हणजे पुस्तक प्रदर्शनाशिवाय दुसरा चांगला प्लॅन काय असणार? निकिताला युवाल नोआ हरारीचं पुस्तक हवं होतं आणि मला लिटल प्रिन्स, सारंगला रिचर्ड बाक. सगळ्यांचं सगळं ठरलं होतं.
पण आदिशनी मला चक्क टाळलंच नंतरचे तीनही दिवस. अगदीच विचित्र आहे हा प्राणी. कितीदा तरी फोन केला मी, कधी पठ्ठ्याने उचललाच नाही तर कधी अगदी मोघम उत्तर. व्हॉट्सॲप मेसेजला उत्तर नाही. खरं तर ऑनलाईन नव्हताच. 2 दिवस कॉलेजलाही आला नाही. मी सरळ घरीच जाऊन यायला हवं होतं, पण म्हटलं बेबी have patience. मागच्या वर्षी माझ्या वाढदिवसाआधी असंच केलं त्याने. आणि त्या दिवशी एक सुंदरशी कविता लिहून कॉफी मगवर प्रिंट करून मला दिली. कोणी सांगावं आता फ्रेंडशिप डेसाठी असंच काहीतरी मिळेल. खरंच माझी बडबड काही सुचू देत नसेल त्याला. बोलून दाखवत नाही तो, पण त्याला थोडी स्पेस हवी असेलच ना. मग मी रविवारपर्यंत वाट बघायचं ठरवलं. रविवार आम्ही तिघं प्रयत्न करतोय सकाळपासून, पण साहेबांचा फोन स्विच ऑफ. काय करावं कळेच ना. सारंग म्हणाला घरी जाऊया, पण मी म्हटलं एकतर त्याला काही प्रॉब्लेम असेल तर आपण डिस्टर्ब करायला नको, कळेलच नंतर. आणि काही प्रॉब्लेम नसून हा येणार नसेल तर जाऊ दे, त्याची इच्छा नसेल तर कशाला आग्रह करायचा आपण. मी इतक्या समजूतदारपणे म्हटलं खरं, पण मला रागच आला होता. तिघं भेटलो ठरल्या जागी. सारंगची बाईक आणि माझी स्कूटी. आता हा प्राणीसुद्धा बाईक घेऊन आला असता तर माझा स्कूटी चालवायचा त्रास वाचला असता ना. शेवटी निकिताला म्हटलं, ए तू चालव, तर ती बैलगाडीच्या गतीने चालवायला लागली. सारंगचा आणि माझा पेशन्स संपायला लागला. शेवटी म्हटलं आपणच चालवलेलं बरं. एकूण काय सगळाच गोंधळ. एवढं आधीपासून ठरवून सुद्धा. आणि कारण कोण? आदिश. सहजच निकिताला म्हटलं, मला रविवारी स्कूटी चालवायचा कंटाळा येतो ग. तर लगेच तिने मला चिडवायला सुरुवात केली. कशी मी बिचाऱ्या आदिशचा छळ वापर करते आणि म्हणूनच आज त्यांनी प्रोग्राम टाळला वगैरे वगैरे. ती मला आणि आदिशला चिडवायची संधीच शोधत असते. आता तिची आणि सारंगची पण जोडी आहेच की, पण मी नाही चिडवत तिला त्यावरून. खरं सांगू तर एरवी कोणी आम्हाला कपल म्हणून चिडवलं तर मला राग नाही येत, उलट छानच वाटतं. पण आदिश नसताना चिडवलं तर मला रागच आला, तिचा पण आदिशचा पण. सोमवारी मात्र माझा पेशन्स संपला. मग मी अक्षरशः त्याच्या मागेच लागले. काय काय नाटकं केली, टिफिन घरी विसरले, भूक लागली, डोकं दुखतंय वगैरे वगैरे. निकिता म्हणते तसे mega MEGA, mad attempts to grab attention. या दिवसभराच्या मेगानंतर संध्याकाळी आदिश माझ्याबरोबर कॅन्टीनला आला. म्हटलं तर आला, म्हटलं तर नुसता आल्यासारखा वाटला. मी चांगली भांडणार आहे याची सारंग निकिताला कल्पना होतीच. तेव्हा बिचाऱ्यांनी मला स्पेस देण्याचं ठरवलं किंवा घाबरून लायब्ररीत पळ काढला.
कॅन्टीनमध्ये आम्ही दोघंच. सँडविच सगळं मी एकटीनेच संपवलं. तो आपला कॉफीच्या कपात बुडी मारून बसला. शेवटी मी स्पष्टच विचारलं, आदिश, मी तुला काही चुकीचं बोलले वागले का? काही प्रॉब्लेम आहे का? आजी ठीक आहेत ना? बाबांशी काही वाद? नक्की काय झालंय सांग तरी. कुठे काय? तुला वाटतही नाहीये तू वेगळा वागतोयस बुधवारपासून? नाही अवनी, तसं काहीच नाही. काहीतरी आहे एवढं नक्की. मी अगदी रडायच्या बेताला आले. तू समजत नाहीस ना मला जवळची मैत्रीण. एक आठवडा आधीपासून आपला कार्यक्रम ठरला होता. बुधवारी आपण भेटलो तेव्हा मी तुला आठवणही दिली आणि रविवारी तू चक्क टांग मारलीस. अगदी फ्रेंडशिप डे सुद्धा विसरलास. किती छान प्रदर्शन मिस केलंस रे तू. इतकी भारी पुस्तकं होती सगळी. अरे हो खरंच की आदिश, बघ बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. Little Prince for my dear little prince. पुस्तक हातात घेतलं तेव्हा बापड्याच्या डोळ्यात चक्क पाणी. मी पाहतच राहिले. आता पुढे काय काय म्हणणार याला? पुन्हा कुठला तरी ॲक्सिडेंट वगैरे पाहिला की काय? मला ती घटना आठवली. पहिल्यांदा आम्ही शवागारात डेड बॉडी पाहिली. ॲक्सिडेंट केस, तरुण मुलगा. आदिश माझ्या शेजारीच उभा होता. त्याला चक्करच आली. मीच सावरलं त्याला. तेवढ्यात सर आले, बाकी मुलंही आली. त्याला पाणी पाजलं. नंतर मी त्याला म्हटलं, आदिश, अरे आजच्या क्षणात राहायला हवं आपल्याला. No past no future. या एका क्षणामध्ये कधीतरी एखादं आयुष्य अवलंबून राहणार आहे. असा तुझा माझा तोल गेला तर कसं चालेल? डॉक्टर्सनी असं हळवं होऊन चालणार नाही. मी असं त्याला समजावते, पण मला मात्र त्याच्या बाबतीत नेहमीच हळवं व्हायला होतं. आताही तेच झालं. काय झालंय आदिश? प्लीज सांग ना मला. पूर्वा मॅम. काय झालं त्यांना? मी दचकलेच. मॅम आता नसणार शिकवायला आपल्याला. ओ my God Adish, वेड लागलाय की काय तुला? नसणारच शिकवायला, मलाही माहिती आहे ते. पण म्हणून तू असला लांब चेहरा, हे डोळ्यात पाणी वगैरे, आणि मला टाळण्याशी काय संबंध त्याचा? मी जी हसायला लागले ती हसून हसून अगदी पाणी आलं डोळ्यात. पण हा आपला गंभीर. अवनी प्लीज हसू नकोस ना. ए, तू प्रेमात पडलायस की काय त्यांच्या? मुली पडतात जनरली त्यांच्या सरांच्या प्रेमात. तू? Just you shut up Avni. चिडलाच एकदम. सॉरी रे, चेष्टा केली. ही असली? Really sorry. मग खूप वेळ दोघंही काही बोललोच नाही.
तुला नाही वाटत मॅडम उदास वाटल्या? उदास का पण? लग्न केलंय, काही जेलमध्ये नाही गेल्या. त्यातून सर किती फ्रेंडली आहेत. किती वेळ आपण बोललो त्यांच्याशी. हो ना, तेच म्हणतोय मी. आपण सरांशीच बोललो, मॅमशी कुठे बोललो? कॉलेजला असताना किती बोलायच्या त्या, त्या दिवशी कुठे बोलल्या? हे खरंच रे, बरोबर आहे तुझं. त्या नेहमीसारखं नाही बोलल्या, पण कदाचित त्यांनाही नव्या परिस्थितीत वेगळं वाटत असेल ना. त्या म्हणाल्या, प्रायोरिटीज चेंज. तुम्ही स्वतःहून करता की तुम्हाला कराव्या लागतात? का बरं कराव्या लागतात? Can't you remain the same person? College join करायला नाही म्हणाल्या त्या, तेव्हा मला वाटलं काहीतरी दुःख आहे त्यांच्या मनामध्ये. कदाचित मी चुकत असेन, माहीत नाही. पण तेव्हापासून वाटतंय एका व्यक्तीने किती तडजोड करायची. आज त्या मुलांमध्ये किती छान रमल्या असत्या. शिकवणं किती आवडत होतं त्यांना, किती छान जमतही होतं. मग का सोडलं ते? कुणासाठी, कशासाठी? एका अर्थानं त्यांचं करिअर संपलं असं नाही वाटत तुला? मॅनेजमेंट त्यांना आज बोलावते, वर्षभरानंतर बोलवेल का? कॉलेजची वेळ त्यांना जमत नाही म्हणून त्यांना पुन्हा शिकवता येणार नाही, हे चुकीचं नाही का? त्यांच्या स्वप्नांना काहीच किंमत नाही. आता सर सकाळपासून बाहेर पडत असतीलच की नाही? ITच्या क्षेत्रात लोकांचं आयुष्य काय असतं? त्यांच्या वेळांना काही बंधन नाही, कामांना अंत नाही. आपण बघतोच ना सगळं. सर नाही नोकरी बदलत का म्हणून? आदिश, मला पटतंय तुझं, पण आपल्या समाजात हे असं नेहमीच होत आलंय. स्त्री सगळ्यात आधी आपल्या घराचा, संसाराचाच विचार करते. तिची मानसिक घडणच तशी झालेली असते म्हणून असेल कदाचित. अजूनही कित्येक स्तरांवर तिचा आर्थिक सहभाग महत्वाचा नाही असं मानलं जातं. तिचं करिअर हे उरलेल्या वेळात करायचं काम मानलं जातं. पण तरी बदल होतोय ना समाजात, हळूहळू का होईना. नको काळजी करूस. अरे पण तू का इतका डिस्टर्ब होतोयस? करूया आपणही समाजात बदल करण्याचा प्रयत्न. लिही तू कविता, मी लेख लिहीन. नाहीच काही तर जाणीव तरी ठेवूया. पण म्हणून तू मला टाळावंस? बघ, आता आपण बोललो तर तुला छान वाटतंय की नाही? ती जाणीव ठेवायची हाच तर प्रयत्न आहे अवनी. आदिश माझं बोलणं मध्येच तोडून म्हणाला. जे मॅमचं झालं ते मला तुझं नाही होऊ द्यायचं. मी पाहतच राहिले.
मला तुझ्यात आणखी गुंतायचं नाहीये, त्याच्यात तुझं नुकसान आहे म्हणून. त्यांनी माझ्याकडे रोखून पाहत म्हटलं. दोन क्षण मला कळलंही नाही त्याला काय म्हणायचंय. आणि कळलं तेव्हा राग, संताप, दुःख सगळं उफाळून आलं. एकदम ओरडूनच मी विचारलं, म्हणजे म्हणणं काय आहे तुझं? आणि हा तुझा निर्णय आहे? Who the hell are you to decide? मला विचारलंस? माझी परवानगी घेतलीस? तू ठरवलंस? तू एकट्याने? कोण होतोस तू ठरवणारा? पुरुष आहेस म्हणून? हा तुझा इगो नाही का पुरुषप्रधान संस्कृतीने जपलेला? मैत्री आपण दोघांनी केली ना? तोडणारा किंवा तोडायची ठरवणारा तू एकटा, आणि ते मी मान्य करायचं का म्हणून? पुन्हा मोठा आव आणतोयस माझं भलं करण्याचा. रागारागाने पुस्तक मी टेबलावर आपटलं आणि निघून आले रडत रडत. तो लिटल प्रिन्स बिचारा हतबल झाला असणार. आईला सगळा किस्सा सांगितला तेव्हा कुठे मला जरा शांत वाटलं. सगळं काही भडाभडा बोलून टाकलं रडत चिडत. आई त्यावर नुसतीच मंद हसली. मला कशाचाही राग आला की आधी आई नुसतीच हसते आणि मी बापडी गोंधळलेली की यात हसण्यासारखं काय आहे. तुझ्या रागाचं मूळ आधीच्या वागण्यात नाही, तुझ्या गुंतण्यामध्ये आहे. हो, माझा कबुली जबाब. आणि त्याच्या अबोल्याचं मूळ सुद्धा त्याचं गुंतणच आहे. मी विचारात पडले. खरंच आहे हे, पण आता पुढे काय? मी काही बोलायला जात नाही आता त्याच्याकडे. तुमच्या दोघांच्या वागण्याचा पाया एकच आहे आणि तसं असेल तर कुठलाही प्रॉब्लेम राहतच नाही. त्यावर मार्ग निघतोच काही ना काही, आणि लवकरच निघतो, फारसा प्रयत्न न करता. कळतंय मला थोडंफार, पण तू म्हणतेस तसा मार्ग वगैरे काही दिसत नाहीये. दिसेल की, तो इन्व्हॉल्वमेंटचा पडदा आहे ना डोळ्यावर, तो सार जरा बाजूला. आणि हो, थोडा इगो सुद्धा बाजूला ठेव. तुम्ही दोघंही खूप लहान आहात अजून. हे प्रेमाबिमाचे रोमॅन्टिक विचार ठेवा जरा बाजूला. त्यात खूप चुकीचं काही आहे असं नाही, पण अजून कुठल्या निर्णयापर्यंत येण्याची काही वेळ आलेली नाहीये. फक्त शांतपणे विचार करा. स्वतःकडे, स्वतःच्या मनाकडे थोडं तटस्थपणे पहा. तुम्हाला दोघांना कोण काय म्हणतंय, चिडवतंय याचा विचार करू नका. कॉलेजमध्ये अशी चिडवाचिडवी चालतेच, त्याला खूप सिरियसली घ्यायचं नसतं दोघांनीही. तुम्हाला काय वाटतंय ते बऱ्याचदा खरंच तुम्हाला वाटतंय असं नसतं. ते आजूबाजूच्या परिस्थितीने निर्माण होणारे विचार असतात, तरंग असतात वरवरचे. आणि हे काही वाटण्या बिटण्याचं अजून तुमचं वयच नाहीये.
सध्या एवढं नक्की की तुम्ही दोघं एकमेकांना पूरक आहात. छानशी मैत्री आहे तुमची. तिच्यावर भविष्याची स्वप्न, आशा, आकांक्षा किंवा समस्या लादून, जबाबदाऱ्यांचं ओझं टाकून, अपेक्षांचा भार ठेवून चुरडून टाकू नका. इतकी छान मैत्री सगळ्यांच्या वाट्याला येत नसते ग. ती मिळालीये ती एन्जॉय करा. आत्ताच्या क्षणात जगा, तोच खरा महत्वाचा. आणि जेव्हा निर्णय घेणं खूप अवघड वाटत असतं ना, तेव्हा समजावं निर्णय घेण्याची वेळ अजून आलेली नाही. निष्कर्षापर्यंत पोचायची वेळ अजून आलेलीच नाही. कळतंय का मी काय म्हणतेय? थोडं थोडं. मी बोलू का आदिशशी पण? नको, I manage. Good, you always should. मी आदिशला चिक्कारच गिल्टी फिलिंग दिलं असणार. 100 तरी मेसेजेस I am सॉरीचे. आता काय म्हणू? I am sorry too. Yes, I really am. We need to talk. संध्याकाळी जॉगर्स पार्क? डन. मला तुला दुखवायचं नव्हतं ग अवनी, पण मी म्हणजे माझ्या घरची परिस्थिती तुझ्या योग्यतेची नाहीये, तेव्हा एक पाऊल मलाच मागे घ्यायला हवं ना. हे माझ्याहीसाठी फार सोपं नव्हतं, पण ते मला करावं लागलं, करणं भाग होतं वेळीच. तुला माहिती आहे मला आई नाही, आजीनीच मला सांभाळलंय लहानपणापासून. मला आईचा चेहराही आठवत नाही. आजीने माझ्यासाठी खूप काही केलंय, जीव आहे माझ्यात तिचा. ती सुद्धा माझ्यासाठी खूप काही आहे, पण ती स्वभावाने खूप विचित्र आहे ग. काळाच्या खूप मागे राहून गेली आहे ती. बाबा लहान असतानाच आजोबा गेले. आजीने एकटीनेच बाबा, काका, आत्या तिघांना वाढवलं. तिच्या स्वभावामुळे काका काकू दुरावले, आत्या आणि तिच्या सासरची माणसं सुद्धा. राहिलो मी आणि बाबा. बाबा सुद्धा खूप त्रासून जातात, पण स्वभावावर औषध नाही हेच खरं. आज आई असती तर तिलाही खूप त्रास झाला असता, हे सुद्धा माझ्या लक्षात आलंय. सगळं मी स्वीकारलंय. होऊ दे घरात सगळं तिच्या मनासारखं, पण तुला माझ्यामुळे का म्हणून त्रास? जो त्रास आईला झाला असता तो तुला होईल. आजीचं वागणं हळूहळू जास्तच त्रासदायक होत जाईल. हे सगळं टाळलं पाहिजे एवढंच मला वाटलं. मॅमकडून परत येताना प्रकर्षाने जाणवलं सगळं. माझ्यामुळे तुझ्या करिअरचं नुकसान झालेलं मला नकोय. किती वेडोबा आहेस रे आदिश तू. मला कळतंय तुला काय म्हणायचंय ते. तुझं म्हणणं थोडंफार बरोबर असेलही, पण आपण अजून लहान आहोत आदिश. उद्या काही बोहल्यावर उभे राहणार नाही आहोत आपण. अजून खूप काही शिकायचंय, खूप काही अनुभवायचंय, समजून घ्यायचंय. कुठल्या निर्णयापर्यंत नाही यायचं. त्याला वेळ आहे अजून चिक्कार, 4-5 वर्ष तरी नक्कीच, हो ना? मग इतक्या पुढचा विचार, काळजी करण्याची गरज आहे का?
आज सगळे आपल्याला कपिल म्हणून चिडवतात. कदाचित म्हणून आपलाही दृष्टिकोन थोडाफार तसा झालाय. पण खरं पाहता हा आपला निर्णय नाहीये. सध्या तरी आपली खूप छानशी मैत्री आहे. भविष्यात काय वाढून ठेवलंय कोणाला माहिती. आपले निर्णय बदलतील सुद्धा किंवा ठाम होतील. काय बदल होतील सांगता येत नाही. तुझ्यात होतील, माझ्यात होतील, तुझ्या आजीतही होतील, परिस्थितीत होतील, जगातही होतील. कोणी सांगावं, एका क्षणात जग होत्याचं नव्हतं होईल आणि साऱ्या विश्वाला त्याचा पत्ताही लागणार नाही. इतकी सगळी अनिश्चितता आहे. तेव्हा आजचा क्षण महत्वाचा. हे जे सगळे बदल होणार आहेत ना, ते थोडेफार तरी तुझ्या माझ्या इच्छेप्रमाणे व्हावेत ना. तुला माझ्या डान्सच्या 4 स्टेप्स यायला लागाव्यात, मला तुझ्यासारखं काव्यात्मक बोलता यावं. दोघांच्यात थोडा थोडा सकारात्मक बदल व्हावा, वाढ व्हावी दोघांची एक व्यक्ती म्हणून. काही सृजनात्मक व्हावं, काही समृद्ध व्हावं. तू आणि मी पूरक आहोत एकमेकांना, हेच महत्वाचं नाही का? कशाला खूप पुढे धावायचं काळाच्या? जगूया ना आजचा क्षण मनमुराद. करूया दोघं मिळून अभ्यास, लावू एखादी पैज मार्कांवरून, चिडवू एकमेकांना डान्सच्या स्टेप्ससाठी, नव्या शिक्षकांवर मिळून प्रेम करू, बरोबर पाठ करू श्लोक. पूर्वा मॅम क्लिनिक उघडतील तेव्हा जाऊया बरोबर उद्घाटनाला. आणि हो, ओटीमध्ये पुन्हा कधी पडशील चक्कर येऊन तेव्हा सावरायला मी हवी की नाही तुला? सगळं काही मी एका दमात म्हणून टाकलं. पाहते तर या बापड्याचे डोळे म्हणजे श्रावणातलं आभाळ. आता काय म्हणू माझ्या या लिटल प्रिन्सला?